नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आता आम्ही कन्याकुमारीवरनं त्रिवेंद्रमसाठी निघत आहोत. रेल्वे स्टेशनवर गेलो आणि तिथे बघितलं तर आम्हाला कळलं की आज काही गाडी नाही आहे. शनिवार आहे म्हणून ट्रेन नाहीच आहे अजिबात. त्रिवेंद्रमला जाण्यासाठी इथे डायरेक्ट बस नाही आहे, तर तुम्ही आधी नागरकोइलेला जाऊ शकता. तर आता आम्ही नागरकोइलेला जातोय आणि मग तिथून आम्ही त्रिवेंद्रमसाठी बस पकडणार आहोत. आता आम्ही नागरकोइलेवरून बस पकडलेली आहे त्रिवेंद्रमला जाण्यासाठी. जिथं तिकीट 75, 76 रुपये आहे आणि लगेजचं तिकीट त्यांनी 36 रुपये लगेजचं घेतलं. आमच्या दोन बॅगा आहेत, तर त्याचे लगेजचे 36 रुपये घेतले. त्रिवेंद्रम येथील स्टे झोन हेरिदम या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. येथे आम्ही रूम बुक केलेला, ऑनलाईन बुकिंग होतं आमचं हे. त्रिवेंद्रमला आलेलो आहोत आणि त्रिवेंद्रममध्ये आम्ही हा रूम घेतलेला आहे 1350मध्ये. AC room आहे, लहान आहे पण चांगला आहे. रूम जरी लहान असला तरी नीट नीटका व क्लीन होता हे महत्त्वाचं. नीट नीटका व क्लीन रूम मिळणं खूपच मुश्किल आहे. इतके पैसे आपण घालवतो पण रूममध्ये आपल्याला काही सोयी सुविधा अवेलेबल नसतात, पण ह्या रूममध्ये सर्व सोयी सुविधा अवेलेबल होता. AC, fan सर्व काही होते. तसंच बाहेरच्या कॉरिडॉरमध्ये basin, tissue paper, wash basin, तसंच किचन प्लॅटफॉर्म, डायनिंग एरिया, फ्रीजची सोयसुद्धा करण्यात आलेली होती. आता आम्ही लिफ्टने खाली जातोय आणि मस्तपैकी त्रिवेंद्रम
हॉटेल रेसिडेन्शियल एरियामध्ये असल्याकारणामुळे आजूबाजूला तुम्हाला लगेचच काही खायला प्यायला मिळणार नाही, तर खाण्यापिण्यासाठी तुम्हाला बाहेरच जावं लागेल. आता आम्ही पोटपूजा करण्यासाठी बाहेर निघत आहोत.
सर्वात आधी आपण पाहिलेलं मंदिर आहे पद्मनाभ स्वामी टेम्पल. केरळ राज्यातील तिरुअनंतपुरम येथील श्री भगवान विष्णूचे प्रसिद्ध मंदिर आहे. नंतर आम्ही रिक्षा केली आणि मस्तपैकी साऊथ इंडियन जेवणाचा आस्वाद घेतला. खूप सुंदर असे साऊथ इंडियन जेवण जेवल्यानंतर आम्ही पद्मनाभ स्वामी टेम्पलपासून 55 किलोमीटरच्या अंतरावर जटायू अर्थ सेंटर आहे. जटायू सेंटर बघून झाल्यानंतर केरळ राज्यातील सर्वात उंच शिवाच्या मूर्तीचे दर्शन घेतले, जी समुद्रकिनारी हे मंदिर आहे. तुम्ही सुद्धा नक्की बघा. परशुराम मंदिर हे तिरुवल्लमम तिरुवअनंतपुरममधील मंदिर हे केरळ राज्यातील एक प्रसिद्ध असे हिंदू मंदिर आहे. परशुराम हे भगवान विष्णूचे अवतार आहे. त्यांच्या शस्त्राबद्दल सांगायचे झाले तर परशुरामाने क्षत्रियाकडून सर्व जमीन घेऊन युद्ध करून ती सर्व जमीन ब्राह्मणांना दान केली आणि त्यांच्याजवळ काही जमीन शिल्लक नव्हती. त्यावेळी त्यांनी वरुणदेवाची आराधना केली आणि वरुणदेवाने वर दिला की तुझे शस्त्र समुद्रामध्ये जिथपर्यंत पडेल तेवढी जमीन तुझी. अशा पद्धतीची ही बोधकथा आहे.
परशुरामाचे मंदिर बघून झाल्यानंतर आता आम्ही हॉटेलवर आलेलो आहोत, कारण की खूप रात्र झालेली आणि आता थकलेलोसुद्धा भरपूर होतो, म्हणून आता उरलेले स्पॉट किंवा साईट सीन दुसऱ्या दिवशी. दुसऱ्या दिवशी आम्ही आलेलो आहोत केरळ राज्यातील सर्वात उंच शिवलिंग आपण बघायला आलेलो आहोत. आता तिथून पुढे आता आपण बॅकवॉटर करणार आहोत. बॅकवॉटरची सफारी केली. खूप सुंदर सुंदर निसर्गरम्य अशी ठिकाणे आम्ही बघितली आणि आता आम्ही पुढे निघालेलो आहोत. आता व्हिडिओमध्ये जितके मी ठिकाणं सांगितलेली आहेत त्या सर्वांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहेत, तुम्ही ते नक्की बघा, तुम्हाला ते नक्कीच आवडतील. आता आपण भारतातील सर्वात सुंदर बीचवर आलेलो आहोत, जो आहे कोवलम बीच. केरळ राज्यातील हा प्रसिद्ध असा बीच आहे. कोवलम हा तीन समीप अर्धचंद्राच्या आकाराचा समुद्रकिनारा असलेला आंतरराष्ट्रीय प्रसिद्धीचा समुद्रकिनारा आहे. 1930पासून हे पर्यटकांचे आवडते ठिकाण बनलेले आहे. कोवलमचा अर्थ नारळाच्या बागा. येथे असणाऱ्या नारळाच्या झाडांवरनं ह्या बीचला कोवलम असे नाव पडले आहे. कोवलम भारताच्या केरळ राज्यातील तिरुवअनंतपुरम शहरातील समुद्रकिनारा आहे. येथे कोवलम बंदरगाह तसंच कोवलम लाईट हाऊस, कोवलम करमाना नदीचा किनारा सर्वांचा विकास झालेला तुम्ही इथे पाहू शकता. या बीचवर मनोरंजनाचे अनेक पर्याय आहेत आणि ते वैविध्यपूर्ण आहेत. इथे तुम्ही सनबाथिंग, पोहणे, हर्बल बॉडी टोनिंग मसाज, विशेष सांस्कृतिक कार्यक्रम तसेच क्रुझिंग हे सर्व काही आहे. समुद्र किनाऱ्यावरील जीवन दिवसा उशिरा सुरू होते व रात्रीपर्यंत चांगले चालू राहते. बीचवर तुम्हाला बीच कॉम्प्लेक्स आहे, जिथे बजेट कॉटेजेससुद्धा आहे. आयुर्वेदिक हेल्थ असे रिसॉर्ट आहेत, कॉन्फरन्स सुविधा आहे, शॉपिंग झोन आहे, स्विमिंग पूल आहे, योग तसेच आयुर्वेदिक मसाज सेंटर यांचाही समावेश आहे. कोवलममधील पर्यटकांसाठी राहण्याची सुविधा ही पंचतारांकित हॉटेलपासून ते बजेट हॉटेलपर्यंत सर्व काही रेस्टॉरंट तुम्हाला येथे अवेलेबल आहेत. कॅफेटेरियामध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला खाण्यापिण्याचे खूप सारे पदार्थ आहेत. अगदी कॉन्टिनेंटल पदार्थापासून ते दक्षिण भारतीय पाककृती पर्यंत येथे तुम्हाला सर्व काही मिळेल. तुम्ही या बीचला नक्की भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. या व्हिडिओमध्ये मी बरेचसे ठिकाणे त्रिवेंद्रमपुरम येथील सांगितलेले आहे. आशा करते की तुम्हाला ती सर्व ठिकाणं नक्कीच आवडतील. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.